नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. G20 परिषदेवरून पंतप्रधान मायदेशी परतले. परिषदेतल्या चर्चेबाबत पंतप्रधान समाधानी. विकासाला चालना देण्यासाठी तसंच स्पर्धात्मक कारणांसाठी चलनाच्या अवमूल्यनाचे प्रकार टाळणं यासाठी G20 देश वचनबद्ध. पाकिस्तानकडून आठवडाभरात दुसऱ्यांदा शस्त्रसंधीचं उल्लंघन, पुंछ भागात नियंत्रण रेषेवर उखळी तोफांचा मारा. काश्मीरमध्ये शांतता हवी असणाऱ्या सर्वांशी चर्चा करायला केंद्र सरकार तयार, फुटीरतावाद्यांवर केंद्रीय गृहमंत्र्यांचं शरसंधान. पंतप्रधानांच्या एक देश एक निवडणूक या संकल्पनेला राष्ट्रपतींनी दिलं समर्थन. आम आदमी पक्षावर होत असलेल्या टीकेनंतर अण्णा हजारे यांनी जाहीर केली नाराजी. आणि ग्रँड स्लॅम स्पर्धांमध्ये सर्वाधिक विजय मिळवण्याचा सेरेना विल्यम्सचा विश्वविक्रम. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. व्हिएतनाम आणि चीनचा 4 दिवसांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी परतले आहेत. चीनमध्ये 2 दिवस चाललेल्या G20 शिखर परिषदेमध्ये ते सहभागी झाले होते. दहशतवादाला थारा न देणं हेच भारताचं धोरण असून आंतरराष्ट्रीय समुदायानं दहशतवादाविरोधात एकत्र येऊन लढण्याचं आवाहन त्यांनी या परिषदेत केलं. दक्षिण आशियातला एकच देश आमच्या क्षेत्रात दहशतवादाला प्रोत्साहन देत आहे असं सांगत त्यांनी अप्रत्यक्षरित्या पाकिस्तानवर टीका केली. दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या देशांवर प्रतिबंध घालायला हवा असं मत मोदी यांनी मांडलं. त्यापूर्वी झालेल्या दुसऱ्या सत्रात पंतप्रधानांनी भ्रष्टाचार, काळा पैसा आणि कर चुकवेगिरी यांना लगाम लावणं हीच परिणामकारक आर्थिक शिस्तीची गुरुकिल्ली आहे असं सांगितलं. आर्थिक गुन्हेगारांना मिळणाऱ्या राजाश्रयाच्या विरोधात कारवाई आणि अशा गुन्हेगारांचं विनाअट हस्तांतरण याबाबत G20 सदस्य राष्ट्रांनी पावलं उचलावीत असं आवाहन पंतप्रधानांनी उपस्थित राष्ट्रप्रमुखांना यावेळी केलं. आर्थिक प्रगतीसाठी स्थिर अशी जागतिक वित्तीय व्यवस्था आवश्यक आहे यावर नरेंद्र मोदी यांनी भर दिला. जागतिक व्यापार आणि गुंतवणुकीसंदर्भातल्या तिसऱ्या सत्रातही पंतप्रधान मोदींनी सहभाग घेतला. खुल्या धोरणांची भेदभावरहित, सर्वसमावेशक आणि नियमांवर आधारित जागतिक व्यापाराची अपेक्षा पंतप्रधानांनी या सत्रात व्यक्त केली. त्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांची भेट घेतली आणि युरोपियन युनियनमधून ब्रिटन बाहेर पडल्यानंतरचे द्विपक्षीय संबंध वाढवण्यासंदर्भात चर्चा केली. या परिषदेमध्ये झालेली चर्चा व्यापक आणि विविध मुद्द्यांना हाताळणारी होती असं पंतप्रधानांनी ट्विटरवरून सांगितलं आहे. या परिषदेच्या काळात दाखवलेला जिव्हाळा आणि आपुलकीबाबत पंतप्रधानांनी चीनची जनता आणि सरकारचे आभार मानले आहेत.
जागतिक पातळीवर न्याय्य आणि आधुनिक आंतरराष्ट्रीय करप्रणाली स्वीकारणं शिवाय विकासाला चालना आणि स्पर्धात्मक कारणांसाठी चलनांचं अवमूल्यन करण्याचे प्रकार टाळणं याबाबत G20 देशांनी आपली वचनबद्धता व्यक्त केली आहे. या परिषदेचा नुकताच समारोप झाल्यानंतर या परिषदेनं जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकात ही वचनबद्धता व्यक्त करण्यात आली आहे. अवैध कृत्यांमधून निर्माण होणाऱ्या पैशाची देवाणघेवाण, व्यापारविषयक कागदपत्रांमध्ये जाणीवपूर्वक केले जाणारे फेरफार यामुळे विकासाला पोषक असणाऱ्या प्रादेशिक संसाधनांवर विपरीत परिणाम होत असल्याचं लक्षात घेऊन या समस्यांना आळा घालण्याचा निर्धारही या परिषदेत करण्यात आला. त्याचप्रकारे या समूहातल्या देशांच्या सर्वसमावेशक, संतुलित आणि शाश्वत विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्याबाबतही परिषदेत सहमती व्यक्त करण्यात आली. दक्षिण आशियाई देशांच्या 28व्या आसियान परिषदेची आज लाओसची राजधानी व्हिएनतायेन इथं सुरुवात होत आहे. आसियान समुदायाच्या 2025च्या आराखड्याबाबत या देशांचे नेते चर्चा करणार आहेत. लोकाभिमुख, लोककेंद्रित आसियानचं महत्त्व लक्षात घेऊन त्या देशातल्या जनतेचं जीवनमान उंचावण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवर परिषदेत भर दिला जाणार आहे. भारत, चीन, जपान, कोरिया, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका या आसियानच्या भागीदारांसहित विविध देशांचे प्रमुख परस्परांशी चर्चा करणार आहेत. 14वी आसियान भारत परिषद आणि गुरुवारी होणाऱ्या 11व्या पूर्व आशियाई परिषदेत सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या व्हिएनतायेन इथं दाखल होणार आहेत. या दोन परिषदांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान विविध नेत्यांशी द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. देशाच्या हवाई वाहतूक क्षेत्रात प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेऊन सरकार वाहतूक नियंत्रक अधिकाऱ्यांची आणखी 400 पदं भरण्याच्या विचारात आहे. हवाई वाहतूक व्यवस्थापनासाठी ते आवश्यक असल्याचं हवाई वाहतूक मंत्री अशोक गजपती राजू यांनी ट्विटरद्वारे म्हटलं आहे. हवाई क्षेत्रातली सुरक्षा महत्त्वाची असून सरकारनं याआधीच 800 हवाई वाहतूक नियंत्रक अधिकाऱ्यांची भरती केली आहे. आणखी 400 जागा भरणार असल्याचं त्यांनी सांगितलं. हवाई वाहतूक नियंत्रकांची 2012 पासूनची ही सर्वात मोठी भरती असल्याचं राजू म्हणाले. आंतरराष्ट्रीय नागरी हवाई वाहतूक संघटनेनं 2012मध्ये उपस्थित केलेल्या सुरक्षाविषयक प्रश्नांचं निराकरण यामुळे होऊ शकेल अशी अपेक्षा हवाई वाहतूक मंत्र्यांनी व्यक्त केली आहे. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ क्षेत्रात नियंत्रण रेषेवर पाकिस्ताननं आज पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. या आठवड्याभरात दुसऱ्यांदा पाकिस्ताननं ही आगळीक केली असून उखळी तोफा आणि लहान बंदुकांच्या नियंत्रण रेषेवरच्या भारतीय चौक्यांवर मारा करण्यात आला. मध्यरात्रीपासून हा मारा सुरू झाल्याची माहिती संरक्षण दलाच्या प्रवक्त्यानं दिली आहे. या माऱ्याला भारतीय लष्करानंही चोख प्रत्युत्तर दिलं. मात्र अजूनही पाकिस्तानकडून मारा सुरूच असल्याचं प्रवक्त्यानं सांगितलं आहे. यात कोणतीही जीवितहानी झाल्या नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
काश्मीरात शांतता नांदावी यासाठी केंद्र सरकार सर्वांसोबत चर्चा करून तोडगा काढण्यासाठी नेहमीच तयार आहे, असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी केलं. काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी तिथल्या नेत्यांबरोबर आणि जनतेबरोबर संवाद साधण्याकरता जम्मू आणि काश्मीरच्या 2 दिवसांच्या दौऱ्यादरम्यान काल वार्ताहर परिषदेमध्ये ते बोलत होते. काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग असल्याचं सांगत त्यांनी फुटीरतावाद्यांवर टीकेची झोड उठवली. एक देश एक निवडणूक या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेचं राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी समर्थन केलं आहे. शिक्षक दिनानिमित्त नवी दिल्ली इथं आयोजित एका कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. एका विद्यार्थ्यानं निवडणूक खर्चाबाबत प्रश्न विचारल्यानंतर राष्ट्रपतींनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेतल्या पाहिजेत असं सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मार्च महिन्यात झालेल्या भाजपच्या बैठकीत देशामध्ये सर्व राज्यांमध्ये एकाच वेळी निवडणूक घेण्याचा विचार बोलून दाखवला होता. ठराविक काळानं होत राहणाऱ्या निवडणुकांमुळे नोकरशाहीच्या कार्यपद्धतीवर परिणाम होत असल्याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. यासाठीच ग्रामपंचायत, विधानसभा आणि संसदेच्या निवडणुका एकाच वेळी घेतल्या पाहिजेत असं मत पंतप्रधानांनी व्यक्त केलं होतं. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी यासंदर्भात भारतीयांच्या निवडणूकविषयक मानसिकतेवर विश्वास व्यक्त केला आहे. निवडणुकांबाबत आपण पुरेसे प्रगल्भ असल्याचं भारतीयांनी सिद्ध केलं आहे असं राष्ट्रपती म्हणाले. अशा प्रकारे एकत्रित निवडणुका घेण्यासाठी आपण जनमत तयार केलं पाहिजे असं राष्ट्रपतींनी सांगितलं. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या सहकाऱ्यांना होणारा तुरुंगवास आणि काहींवर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप यामुळे आपण निराश झालो आहोत असं ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी म्हटलं आहे. आम आदमी पक्षाचे आमदार संदीप कुमार यांना लैंगिक शोषणाच्या आरोपावरून झालेल्या अटकेच्या पार्श्वभूमीवर हजारे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ते राळेगण सिद्धी इथं वार्ताहरांशी बोलत होते. केजरीवाल यांच्याकडे आपण मोठ्या अपेक्षेने पाहत होतो. भारतीय राजकारणामध्ये ते वेगळं उदाहरण प्रस्थापित करतील असं वाटत होतं. मात्र या अपेक्षा आता संपुष्टात आल्या आहेत. या प्रकारांनी आपण उद्विग्न झालो आहोत असं हजारे यांनी सांगितलं. दरम्यान आम आदमी पक्षाचे आमदार संदीप कुमार यांच्या पोलीस कोठडीत न्यायालयानं 3 दिवसांची वाढ केली आहे. तर त्यांच्या स्वीय सहाय्यकाची पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. पंजाबमध्येही आपमधला अंतर्गत कलह वाढला आहे. पक्षाचे ज्येष्ठ आमदार कर्नल देवेंद्र सेहरावन यांनी पक्षाच्या नेत्यांवर गंभीर आरोप केले आहेत. कावेरी पाणी प्रश्नावरून सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाविरोधात कर्नाटकातील कावेरी होराटा समितीनं आज बंदची हाक दिली आहे. सर्वोच्च न्यायालयानं काल कर्नाटकनं तामिळनाडूला 10 दिवसांसाठी कावेरी नदीमधून 15,000 क्युसेक्स पाणी सोडण्याचा निर्णय दिला होता. या बंदच्या पार्श्वभूमीवर नियंत्रणासाठी 2400 पोलिसांची कुमक तैनात करण्यात आली आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी आज याबाबत सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे.
काल वाजत गाजत राज्यभरात विविध ठिकाणी आगमन झाल्यानंतर आज 1.5 दिवसाच्या बाप्पांना भावपूर्ण निरोप दिला जाणार आहे. या विसर्जनासाठी मुंबईतल्या विविध चौपाट्या आणि राज्यातल्या इतर विसर्जन स्थळांवर सर्व प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्वत्र कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. विसर्जनासाठी येणाऱ्या वाहनांना अडथळे होऊ नयेत यासाठी मुंबईत बऱ्याच ठिकाणी वाहतूक मार्गात बदल करण्यात आले आहेत. पुण्याचं श्रद्धास्थान असलेल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या देखाव्याचं राज्याचे पोलीस महासंचालक सतीश माथुर यांच्या हस्ते उद्घाटन झालं. यावर्षी महाबलीपुरम इथल्या मंदिराची प्रतिकृती देखाव्यातून साकारण्यात आली आहे. धुळे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. संपूर्ण जिल्ह्यात शाळा डिजिटल झाल्या असल्यानं विद्यार्थ्यांच्या पटसंख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. त्यामुळे प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रमाअंतर्गत शाळा प्रगत करण्याचं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश देशमुख यांनी केलं. यावेळी आदर्श शिक्षक पुरस्कारांचं वितरणही करण्यात आलं. नागपूर इथल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या वतीनं शिक्षक दिन साजरा करण्यात आला. विद्यापीठाचे कुलगुरू डॉ सिद्धार्थ काणे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर प्राध्यापक जोगेंद्र कवाडे हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. शिक्षक आणि विद्यार्थी यांचं नातं काळानुरूप बदलत असून दोघांनीही हे नातं जपण्याची गरज असल्याचं मत काणे यांनी व्यक्त केलं. तर विद्यार्थ्यांना योग्य दिशा दाखवून समाज घडवण्याचं मोलाचं कार्य शिक्षक करत असतो असं मत कवाडे यांनी व्यक्त केलं. यावेळी 9 शिक्षकांना विविध पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
समाज आणि राष्ट्र घडवण्याची जबाबदारी ज्या शिक्षकांवर आहे त्या शिक्षकांचा गौरव व्हावा, त्या शिक्षकांचा सन्मान व्हावा, त्या शिक्षकांना प्रेरणा मिळावी आणि विद्यार्थी घडवत असताना केवळ पुस्तकी ज्ञानाच्या पलीकडे जाऊन एक चांगला समाज घटक, एक चांगला नागरिक, एक सभ्य नागरिक आणि त्यांच्या माध्यमातून एक सभ्य समाज आपल्या देशात निर्माण व्हावा, ही त्यामागची महत्त्वाची भूमिका आहे.
नवीन बदलत्या काळानुसार जे शिक्षण देणे ही जी प्रक्रिया आहे याच्यामध्ये कमर्शियलायझेशन ऑफ एज्युकेशन खूप होतं आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे काय होतं की विद्यार्थ्यांना स्वतःला विद्यार्थी न समजता मी एक कस्टमर आहे असं त्यांना वाटायला लागलं आहे की काय. तसंच शिक्षकांना शिक्षक न आपण शिक्षक नसून आपण एक सर्व्हिस प्रोव्हायडर आहोत असं वाटायला लागलं काय का अशी भीती वाटायला लागलेली आहे. त्याच्यामुळे आताच्या या बदलत्या परिस्थितीत हा एक चिंतेचा विषय असू शकतो असं मला वाटतं.
सर्वत्र शिक्षक दिन साजरा होत असताना मुंबईतल्या आझाद मैदान इथं कायम विनाअनुदानित उच्च माध्यमिक शाळा कृती समितीच्या वतीनं गेली 15 वर्ष शिक्षकांना पगार मिळत नसल्याच्या निषेधार्थ काळा दिन आंदोलन केलं असल्याचं समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. राज्यात 5,500 विनाअनुदानित महाविद्यालयात तब्बल 20,000 शिक्षक कार्यरत आहेत. त्यांच्या पगाराकरता अनुदान देण्याचं सरकारनं मान्य केलं होतं. मात्र 2.5 वर्ष उलटून गेली तरीही शासनानं शिक्षकांच्या वेतनाकरता आर्थिक तरतूद केली नाही. त्यामुळे महाविद्यालय शिक्षकांना पगार देत नाहीत असंही यावेळी सांगण्यात आलं. सरकारनं सर्वच विनाअनुदानित महाविद्यालय अनुदानासाठी पात्र करावीत या प्रमुख मागणीसह इतर मागण्याही यावेळी करण्यात आल्या. भारतीय रिझर्व्ह बँकेचे 24वे गव्हर्नर म्हणून डॉ. उर्जित पटेल यांनी आपल्या पदाची सूत्र स्वीकारली आहेत. ते आज एका औपचारिक कार्यक्रमात आपला पदभार हाती घेतील. पटेल यांनी 2013 पासून वित्तीय धोरण ठरवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांनी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये काम केलं असून 1998 ते 2001 या काळात ते अर्थ मंत्रालयाचे सल्लागार होते. यापूर्वी त्यांनी रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर म्हणूनही काम पाहिलं होतं. उर्जित पटेल यांनी हार्वर्ड विद्यापीठातून MPhil तर येल विद्यापीठातून अर्थशास्त्रामध्ये PhD केली आहे.
2015-2016 या कृषी हंगामात कांद्याच्या भरघोस उत्पादनाच्या पार्श्वभूमीवर देशातलं कांद्याचं उत्पादन 21 दशलक्ष टन इतकं विक्रमी होण्याचा अंदाज आहे. कृषी मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीनुसार गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये हे उत्पादन 11% जास्त आहे. कांद्याच्या पेरणीच्या वेळी असलेल्या पूरक हवामानामुळे या पिकाचं उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. 2014-2015 साली अपुऱ्या पावसामुळे या पिकाचं उत्पादन कमी झालं होतं. मात्र त्याआधीच्या 2013-14 या वर्षात 19.4 दशलक्ष टन इतकं कांद्याचं विक्रमी उत्पादन झालं होतं. यंदाही विक्रमी उत्पादन झाल्यास घाऊक बाजारात या पिकाच्या किमती पडू शकतात. मात्र कांदा निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी सरकार योग्य ती पावलं उचलत आहे. अफगाणिस्तानची राजधानी काबूलमध्ये एका पाठोपाठ एक 3 स्फोट झाले असून यामध्ये 24 जण ठार तर 90 जण जखमी झाले. शहरातल्या गर्दीच्या ठिकाणी हे स्फोट घडवण्यात आले. पहिला स्फोट झाल्यानंतर या स्फोटातल्या जखमींना अग्निशमन दलाचे जवान आणि इतर पथकं मदत करत असताना दुसरा स्फोट झाला. याचवेळी काही बंदूकधाऱ्यांनी शहरातल्या वायव्य भागातल्या गेस्ट हाऊसवर हल्ला केला. त्यानंतर एका कार बॉम्बचा स्फोट घडवण्यात आला. तालिबाननं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. सिरियामध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटामध्ये 40 जण ठार झाले आहेत तर अनेक जण जखमी झाले. हे स्फोट सिरियाचं सरकारी नियंत्रण असलेल्या आणि कुर्दिश लोकांचं नियंत्रण असलेल्या भागात झाले. सर्वात मोठा स्फोट सिरियाच्या किनारपट्टीलगत असलेल्या भागात झाला. या भागात रशियाचं विमानतळ आहे. या ठिकाणी देखील पहिल्या स्फोटातल्या जखमींना मदत दिली जात असताना स्फोट घडवण्यात आला. त्यामुळे बळींची संख्या वाढली. इस्लामिक स्टेट या दहशतवादी संघटनेचा या स्फोटांमध्ये हात असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. टेनिस. यावर्षीची अखेरची ग्रँडस्लॅम स्पर्धा असलेल्या अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेच्या अमेरिकेच्या अग्रमानांकित सेरेना विल्यम्सनं विक्रमी विजयाची नोंद करत स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला. सेरेनानं महिला एकेरीमध्ये कझाकस्तानच्या यागोस्लावा श्वेदावाला 6-2, 6-3 असं सरळ सेट्समध्ये पराभूत केलं. या विजयामुळे ती ग्रँडस्लॅम स्पर्धांमध्ये सर्वाधिक 308 विजय मिळवणारी खेळाडू ठरली आहे. रॉजर फेडररच्या विक्रमाला तिनं मोडीत काढलं. मात्र तिची बहीण व्हीनस विल्यम्स स्पर्धेच्या चौथ्या फेरीत पराभूत झाली. पुरुष एकेरीत स्वित्झर्लंडच्या स्लातिलास वावरिंकानं चुरशीच्या लढतीमध्ये आपल्या प्रतिस्पर्ध्याला पराभूत करून उपांत्यपूर्व फेरी गाठली. भारताची सानिया मिर्झा आणि झेकोस्लोवाकियाची बार्बरा स्ट्रिकोवा ही जोडी महिला दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत दाखल झाली आहे.
हवामान. कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात मराठवाड्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जी-20 परिषदेवरुन पंतप्रधान मायदेशी परतले. परिषदेतल्या चर्चेबाबत पंतप्रधान समाधानी. विकासाला चालना देण्यासाठी तसंच स्पर्धात्मक कारणांसाठी चलनाच्या अवमूल्यनाचे प्रकार टाळणं यासाठी जी-20 देश वचनबद्ध. पाकिस्तानकडून आठवड्याभरात दुसऱ्यांदा शस्त्रसंधीचं उल्लंघन, पुंछ नियंत्रण रेषेवर उखळी तोफांचा मारा. काश्मीरमध्ये शांतता हवी असणाऱ्या सर्वांशी चर्चा करायला केंद्र सरकार तयार, फुटीरतावाद्यांवर केंद्रीय गृहमंत्र्यांचं शरसंधान. पंतप्रधानांच्या एक देश एक निवडणूक या संकल्पनेला राष्ट्रपतींनी दिलं समर्थन. आम आदमी पक्षावर होत असलेल्या टीकेनंतर अण्णा हजारे यांनी जाहीर केली नाराजी. आणि ग्रँडस्लॅम स्पर्धांमध्ये सर्वाधिक विजय मिळवण्याचा सेरेना विल्यम्सचा विश्वविक्रम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.